नमस्कार, तर आज मी एक ग्राफिक्सची ऑर्डर बनवत होते, ज्याच्यामध्ये मला एक डिझाईन बनवायची होती ज्याची साईज आहे इंस्टाग्राम पोस्ट आणि यासाठी मी 400 रुपीज चार्ज केले होते. तर म्हटलं की आजची ही जी डिझाईन आहे तर ती तुमच्यासोबत शेअर करावी, सो that तुम्हालासुद्धा आयडिया येईल की कशाप्रकारे तुम्ही एखाद्या क्लायंटची डिझाईन जी आहे तर ती बनवू शकता. तर सुरुवातीला तुम्ही बघितलं तर टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये मी काही फोटो कंटेंट घेतला होता क्लायंटकडून, म्हणजे डिझाईनमध्ये काय काय त्यांना हवं आहे तर ते मी सगळं त्यांच्याकडून रिटर्नमध्ये घेतलं होतं आणि त्यांची रिक्वायरमेंट समजून झाल्यानंतरच हा जो डिझाईन आहे तर तो मी बनवायला चालू केला. ओके, तर आता मी काही फोटोज बघते आहे माझ्या डिझाईनमध्ये. हा साईज जो आहे तर तो आहे इंस्टाग्राम पोस्ट, जो की स्क्वेअर साईजमध्ये आहे, चौकोन साईज त्यांची रिक्वायरमेंट होती, तर त्यामुळे मी स्क्वेअर साईजमध्येच फोटो जो आहे तर तो घेते. त्याच्यानंतर मला फोटोज, ग्राफिक्स भरपूर गोष्टी एखाद्या ॲडव्हर्टिजमेंटमध्ये आपल्याला ॲड करायचे असतात, तर त्याच पद्धतीने मी एक फोटो घेतला आहे आणि त्याचा जो बॅकग्राऊंड होता तर तो मी रिमूव्ह केला आहे. तर माझ्याकडे प्रो व्हर्जन आहे, त्यामुळे BG रिमूव्हचा ऑप्शन माझ्याकडे अवेलेबल होतो. तर जर तुम्हाला प्रो व्हर्जन हवा असेल किंवा जर तुम्ही स्टुडंट असाल आपल्या ग्राफिक डिझायनिंगच्या बॅचचे, तर तुम्हाला प्रो व्हर्जन जो आहे तो किरण मॅडमकडे अवेलेबल होऊन जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर एक एक टेक्स्ट जो आहे जो मी फर्स्ट पेजवरती टाईप करून ठेवलेला आहे तर तो सगळा टेक्स्ट मी माझ्या आता या डिझाईनमध्ये घेते. तर आत्ता सगळ्यात पहिला माझं काम आहे फक्त तो जो टेक्स्ट आहे तर तो घ्यायचा आणि त्याची अलाइनमेंट फक्त फिक्स करायची, म्हणजे कुठे काय असणार आहे. ठीक आहे, अलाइनमेंट म्हणजे थोडक्यात मी सांगते की कुठे काय असणार आहे हे फक्त ठरवायचं, त्याची जागा फक्त ठरवायची, त्याची साईज जी आहे तर ती फक्त ठरवायची. म्हणजे एक लेआउट आपल्या पेजचा तयार होतो की कुठे काय काय असणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला डिझायनिंग करायला नंतर त्याला डेकोरेट करायला खूप जास्त सोपं जातं आहे. तर मी हळूहळू एक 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 टेक्स्ट घेते तिकडून आणि ती जी टेक्स्ट आहे तर ती मी या पेजवरती ॲड करते. मग पेजची साईज आणि तुमच्या टेक्स्टची साईज, ठीक आहे, ती ऑटोमॅटिकली हळूहळू एक एक कंटेंट जसं आपण ॲड करतो आहे तर त्या पद्धतीने ती ऑटोमॅटिकली बॅलन्स होऊन जाते. आता मी हे एकत्र घेतले, एकत्र कसे घेतले, सिलेक्ट मल्टिपल. ठीक आहे, सिलेक्ट मल्टिपलचा जो ऑप्शन आहे तर तो मी यूज केला आणि कॉपी केले. अलाइनमेंटमध्ये मला माझा सगळा कॉन्टेंट जो आहे तर तो डाव्या साईडला हवा आहे. ठीक आहे, डाव्या साईडची ही आपली थीम आहे, त्यामुळे सगळा कॉन्टेंट डाव्या साईडला हवा आहे, त्यामुळे अलाइनमेंट जी आहे तर ती मी इथे लेफ्टच ॲड केलेली आहे सगळ्या टेक्स्टला. ठीक आहे, त्याच्यानंतर मी काय केलं, ही जी टेक्स्ट होती की अबॅकस फ्रँचायझी घेण्याचे फायदे, ही जी टेक्स्ट आहे आपली खालची तर ती थोडक्यात मी तिथे अरेंज करून घेतली. तर ही टेक्स्ट मला आता थोडीशी वेगळी डेकोरेट करायची होती, कारण ते काहीतरी बेनिफिट्स आहेत ना त्या फ्रँचायझी, तर ते काहीतरी हायलाईट, आता सगळंच डाव्या साईडला एकत्र घेण्यात काही अर्थ नाही आहे, पॉईंट नाही आहे, त्यामुळे थोडंसं युनिक दिसण्यासाठी काहीतरी त्याच्यामध्ये आपल्याला वेगळं जे आहे किंवा काहीतरी वेगळे डिझाईन कन्सेप्ट जे असतील तर ते वापरायला हवे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर मी आता इथे क्लायंटचा नाही शेअर करत आहे, एक वेगळा नंबर जो आहे 999चा, तर तो मी इथे यूज करते. सो that मी एक स्पेस डिसाईड केली की कुठे काय काय असणार आहे. ठीक आहे. खाली बॉटमला माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि हा पूर्ण माझा कॉन्टेंट जो आहे तर तो आता मी रेडी करून ठेवलेला आहे. ठीक आहे. तर आता वेळ आहे हे जे टेक्स्ट आपण घेतले आहेत, कारण ही जी पोस्ट आहे ना तर ही मराठी आपण घेतलेली आहे. ठीक आहे. मराठीमधली पोस्ट आपण बनवतो. तुम्ही मराठी पोस्ट बनवू शकता, इंग्लिश पोस्ट आपण नेक्स्ट ट्युटोरियल जो घेणार आहे तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला इंग्लिश पोस्ट पण बनवून दाखवेन. तर ही स्पेशली मी मराठी दाखवली कारण ना आपल्या इकडे भरपूर अशी लोकं असतात ज्यांना मराठीच ॲडव्हर्टिजमेंटचे पोस्टर्स हवे असतात आणि इझिली अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण हे जे ॲडव्हर्टिजमेंटचे पोस्टर्स असतात ना तर त्या रेडी करू शकतो. अगदी 300, 400, 500 काहीही चार्जेस तुम्ही घेऊ शकताय तुमच्या स्किल्सच्या अकॉर्डिंगली. तुमची डिझाईन जी आहे तर त्याची क्वालिटी काय आहे, त्याचं तुमचं डिझायनिंगची हे काय आहे, म्हणजे क्वालिटी काय आहे, कितपत चांगली डिझाईन आहे, अलाइनमेंट कशी आहे, कलर कॉम्बिनेशन्स तुम्ही काय वापरताय, फिनिशिंग कसं आहे, तर त्याच्यावरती डिपेंड करते तुमचे रेट्स काय असणार आहेत. ठीक आहे. तर इकडे बघा आता मी वेगवेगळे फॉन्ट स्टाईल्स ॲड करायला चालू केले याच्यामध्ये. फॉन्ट स्टाईल्स म्हणजे काय? फॉन्ट स्टाईल्स म्हणजे जसे आपण इंग्लिशमध्ये देतो ना वेगवेगळे हँडरायटिंग, तर त्याच पद्धतीने हे मी मराठीमधले घेतलेत. तर जे लोक यूज करतायत तर मराठी फॉन्ट स्टाईलसाठी काय सर्च करणार आहे, देवनागरी, देवनागरी, DEVANAGARI, Devanagari. Okay. त्याच्यानंतर जो पार्ट मला तिथे आता एडिट करायचा आहे तर तो पार्ट मी झूम करते आहे, कारण फिनिशिंग एकदम परफेक्ट असली पाहिजे, अलाइनमेंट एकदम परफेक्ट असली पाहिजे, सगळे जे 4 पॉईंट्स आहेत ना बेनिफिट्स तर ते एकाच लाईनमध्ये आले पाहिजेत. ओके. त्याच्यानंतर मी एलिमेंट्समध्ये एक एलिमेंट सर्च केला जो की आहे ग्रीन टिक. ठीक आहे, ग्रीन टिक. आता अबॅकस थोडंसं ग्रीनिश कलर मी थीम आहे तर ती डिसाईड केलेली आहे सध्या तरी. मी नंतर कलर कॉम्बिनेशन्स त्याचे चेंज करू शकते अकॉर्डिंग टू काय डिझाईन होतं त्या अकॉर्डिंगली. इकडे बघा एक ग्रीन टिक मी घेतला आहे, त्याची साईज वगैरे मला डिसाईड करायची आहे आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला सेट करायचं आहे. आता इथे मी काय वापरलेलं आहे, इथे मी डुप्लिकेटची जी काही आपली शॉर्टकट की आहे तर ती वापरली आहे. डुप्लिकेटचा जो काही शॉर्टकट मी तुम्हाला शिकवलेला आहे, ट्रिक शिकवलेली आहे, तर ती ट्रिक वापरून मी इझिली 4 डुप्लिकेट्स केलेले आहेत जे की व्यवस्थित अलाइनमेंटमध्ये ह्याच्यामध्ये फिट झालेले आहेत. ओके. आता हा जो अबॅकस फ्रँचायझी घेण्याचे फायदे, हा जो पॉईंट आहे, फायदे इन the sense benefit, ठीक आहे, तर हा जो पॉईंट आहे तर तो आपल्याला थोडासा हायलाईट करायचा आहे, तो थोडासा उठून दिसला पाहिजे. तर त्यासाठी मी एक शेप घेतला जो की तुम्ही आता बघितला, स्क्वेअर शेप होता, त्याचे कॉर्नर्स जे आहेत तर ते राऊंडेड होते आणि त्याला मी काय केलं, थोडंसं स्टाईलमध्ये जाऊन एक बॉर्डर ॲड केली.
आणि आता ग्रीनवरती रेड तर उठून दिसत नाही आहे, त्यामुळे ग्रीनवरती दुसरा कलर जो की लाईट कलर असेल, म्हणजे आपला जर बॅकग्राऊंड डार्क कलरचा असेल ना तर वरती जो कलर आपण वापरतो तर तो लाईट कलरचा हवा, आणि जर बॅकग्राऊंड लाईट कलरचा आहे तर वरचा कलर जो आहे तर तो डार्क कलरचा हवा. तर मी कॉन्ट्रास्ट केलं थोडंसं. त्याच्यानंतर मला काही डिझाईन्स हवे होते, तर अबॅकसशी रिलेटेड स्पेशली ग्राफिक्स मला हवे होते. फोटोज मला याच्यामध्ये ॲड करायचे नाहीत, ग्राफिक्स बट जे की इकडे सूट होतील आणि आपली डिझाईन जी आहे तर ती एकदम प्रोफेशनल दिसेल असे ग्राफिक्स आपल्याला ॲड करायचे आहेत. तर इकडे एक डिझाईन मी सिलेक्ट केलेली आहे, तर थोडासा तो पार्ट झूम करते कारण कॉर्नरला वरती आपल्याकडे भरपूर स्पेस अवेलेबल आहे, तिकडे आपण काहीही ॲड करू शकतो. तर मी एक अबॅकसची स्लेट त्याच्यामध्ये ॲड केली, कारण बघा तुमचा जो फोटो तुम्ही डिझाईन करताय ना तर त्याच्यामध्ये वेगवेगळे ग्राफिक्स, फोटोज ॲड करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं आहे समोरच्या व्यक्तीचं अटेन्शन जे आहे तर ते ग्रॅब करण्यासाठी. ठीक आहे, तर मी वेगवेगळे ग्राफिक्स जे आहेत तर ते सर्च करते, अजून कोणते मी याच्यामध्ये ॲड करू शकते, कारण इकडे तुम्हाला भरपूर ऑप्शन्स दिलेले असतात, भरपूर म्हणजे भरपूर. तर काय घेऊ आणि काय नको असं होतं. तर मी भरपूर वेळाला काय करते, ट्रायल एरर करायचं, म्हणजे जे आपल्याला आवडतात ना ते आपल्या डिझाईनमध्ये ॲड करायचे आणि मग ते आपल्या कलर कॉम्बिनेशनसोबत मॅच होतात का ते एकदा चेक करायचं. तर इकडे आता मी वेगवेगळे सिम्बॉल्स घेते, कारण अबॅकस म्हणजे पूर्ण कॅल्क्युलेशनचा खेळ आहे. ठीक आहे, ज्याच्यामध्ये plus, minus, percentage, division, multiplication या भरपूर वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या येतात. मग त्याच्याशी रिलेटेड काही ग्राफिक्स जर मला मिळाले तर मी नक्कीच माझ्या डिझाईनमध्ये ॲड करू शकते. बट येस, अगदीच पूर्ण भरपूर स्पेस आहे किंवा जिथे स्पेस मिळते तिथे काहीतरी एखाद्या ग्राफिक ॲड करून पूर्ण डिझाईन भरगच्च करायची तर असं नाही. अगदी सिम्पल बट क्लासिक तुमचे डिझाईन दिसले पाहिजेत, तितकीच ते इन्फॉर्मेटिव्ह. आता खाली जो कॉन्टॅक्ट आहे ना तर तो मला थोडासा डेकोरेट करायचा आहे, बट इकडे मला कॉन्टॅक्टसाठी सुद्धा आता हे एज्युकेशनच्या रिलेटेड पोस्टर आहे, ठीक आहे, एज्युकेशनच्या रिलेटेड आहे, त्यामुळे इकडे मला फारसं त्याच्यामध्ये असं झगझग वगैरे असं काही करायचं नाही आहे ॲड. ठीक आहे, तर त्याच्यासाठी मी काय करते, एक सिम्पल प्लेन टेक्स्चर घेतला आहे. बॅकग्राऊंड पण मी सध्या तरी व्हाईटच ठेवलं आहे, मी नंतर तुम्हाला दाखवेन बॅकग्राऊंड्स वगैरे आपण कसे प्रकारे चेंज करणार आहोत, फुल कलर कसे आपण चेंज करणार आहोत, तर ते मी तुम्हाला डिटेलमध्ये नंतर शेअर करेन. ठीक आहे, त्याच्यानंतर अलाइनमेंट्स बघा, हा इकडे वरती थोडासा स्पेस आहे तिथंच मला तो बॅलन्स करायचा आहे. कॉन्टॅक्टच्या स्ट्रीपवरती तो पार्ट मला ॲड करायचा नाही आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून काही जे काही एलिमेंट्स मी ॲड केलेले आहेत तर त्या एलिमेंट्सला मला डिवाईड करायचं आहे. डिवाईड इन the स्पेसमध्ये जे स्पेस आहे ना तर त्याच्यामध्ये जो गॅप आहे तर दोन वेगवेगळे पार्ट्स आहेत तर ते डिवाईड झालेले दिसले पाहिजेत. तर मी एक पहिला लाईन घेऊन बघितली बट ती काय मॅच होत नव्हती त्याच्यामध्ये, त्यामुळे मी पुन्हा इकडे लाईन म्हणून सर्च करते एलिमेंट्समध्ये.
भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स ग्राफिक्समध्ये जितके जितके तुम्ही हे कराल ना, वर्ड्स एंटर कराल ना, किंवा फोटोजमध्ये पण मिळून जातात, बट मी मोस्टली अशा टाईपमध्ये ग्राफिक्स जे असतील तर ते चेकआउट करते. तर बघा, मी इकडे ग्राफिक घेतलेला आहे आणि तो जसा इकडे मॅच होतो आहे तर त्या पद्धतीने मला सेट करायचा आहे. अगदी डिटेलमध्ये काम असेल तर तुम्ही झूम इन करू शकता. ठीक आहे, झूम इन केलं तर अलाइनमेंट व्यवस्थित सेट करायला तुम्हाला मदत होते. तर मी थोडंसं झूम इन केलं आहे आणि हा जो डाव्या साईडचा पार्ट आहे तर तो व्यवस्थित मला त्याच्यामध्ये सेट करायचा, ॲडजस्ट करायचा. जो पार्ट डिटेलमध्ये करायचा आहे इकडे तुम्हाला झूमचा ऑप्शन जो आहे तर तो अवेलेबल होऊन जातो, त्यामुळे easily zoom in zoom out करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर मला कलर्सवरती खूप जास्त थोडंसं एक्सप्लोअर करायचे आहेत, वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन्स, कारण कलर्सचाच विषय असतो ग्राफिक्स किंवा ॲडव्हर्टिजमेंटचे पोस्टर्स म्हणजे, तर जितके वेगवेगळे कलर्स ॲड करू शकते तर तितके करायचे. तर याला मी आता एक इफेक्ट ॲड केला बघा, ही जी टेक्स्ट आहे त्याला, जो की शॅडोचा इफेक्ट आहे. ठीक आहे, टेक्स्ट आहे आणि त्याला एक ब्लॅक कलरचा शॅडो, त्याची ट्रान्सपरन्सी 100% आहे, तर तो मी तिथे ॲड केलेला. नंतर मी कलर कॉम्बिनेशन्स खूप पूर्ण चेंज करून तुम्हाला दाखवेन. हे जे कलर्स असतील तर ते बॅकग्राऊंडसोबत कसे मॅच करायचे तर ते पण खूप महत्त्वाचं आहे. तुमचं आता बॅकग्राऊंड व्हाईट आहे तर त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे, कुठलेही वापरू शकता. बट आता इकडे रेड एकच झाला आहे आणि तो जो रेड कलर आहे ना तर त्याला थोडंसं कॉम्प्लिमेंटसाठी अजून काहीतरी रेड एलिमेंट्स आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत पूर्ण टेक्स्टमध्ये. ठीक आहे, मग काय ॲड करू शकतो तर ते एकदा मी चेक केलं तर कॉल नावचा ऑप्शन आहे, तर तो आपण रेडमध्ये करू शकतो, जो की ऑलरेडी आपण व्हाईट कलरमध्ये इथे ॲड केलेला आहे. टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये मी लिहिला होता तर त्याला मी तिथून रिमूव्ह करते टेक्स्ट फॉर्मॅट आणि त्याला मी काय करते, कॉल नावचा जो मी ऑप्शन घेतला तो घेते. आता कॉल नावचा ऑप्शन जो आहे तर तो बॅक साईडला गेला बघा, तर त्याला मी काय करते, लेयर्समध्ये जायचं, जो ऑप्शन सिलेक्ट करता येत नसेल, ठीक आहे, एखादा पार्ट असेल ज्याला सिलेक्ट तुम्ही करू शकत नाही कारण तो बॅकवर्ड पोझिशनला गेला असेल, तर मग तिथे तुम्ही लेयर्सचा जो ऑप्शन आहे ना तर तो यूज करायचा. लेयर्स वापरला आणि तो ऑप्शन मी सिलेक्ट करून त्याला फॉरवर्डला मी घेऊन आलेले आहे. आणि मग त्याच्यानंतर तुमची अलाइनमेंट व्यवस्थित सेट करायची. ठीक आहे, तर ऑलमोस्ट आपली डिझाईन आता 90-95% रेडी झालेली आहे. आता फक्त वेगवेगळे याच्यावरती काय ट्रिक्स वापरून बघायचे, वेगवेगळे फॉन्ट स्टाईल्स तुम्हाला चेंज करायचे असतील तर ते तुम्ही चेंज करून बघू शकताय, किंवा कलर कॉम्बिनेशन्स तुम्हाला चेंज करायचे असतील तर ते तुम्ही करून बघू शकता. तर मी मोस्टली काय करत असते, कुठलीही ऑर्डर आली, ठीक आहे, कुठलीही ऑर्डर मला आली तर ज्यावेळी माझी डिझाईन फायनल होते, ठीक आहे, त्यावेळी मी क्लायंटला डिझाईन शेअर करताना क्लायंटला एक 3, 4, 5 सेम ह्याच्यामधलेच फोटो, ठीक आहे, सेममधलेच फोटो, बट मी 3-4 वेगवेगळे फोटोज देत असते, त्याचं वेगवेगळे कॉम्बिनेशन जे असतील तर ते मी यूज करते. आता मी एकच पेज जो होता ना तर त्या सेम पेजला मी डुप्लिकेट केला, सो that मी आता याच्यावरती वेगळे कलर कॉम्बिनेशन्स वापरू शकते. तर वरती मी ब्लू कलर वापरला आणि त्यामुळे आता खाली इकडे तो जो कलर आहे तर तो मॅच होणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी इकडे खाली पण ब्लू वापरला. अगदी जास्त कलर्स तुम्हाला वापरायचे नाही आहेत कारण ही एज्युकेशनशी रिलेटेड पोस्टर आहे, त्यामुळे अगदीच कलरफुल ती पोस्ट आपली झाली नाही पाहिजेत. जे क्लासिक कलर्स आहेत, बेसिक कलर्स आहेत ते वापरायचे. आता हे बघा, अशा टाईपमध्ये तुम्ही बॅकग्राऊंडलासुद्धा कलर जो आहे तर तो देऊ शकता. तर इकडे मी येल्लो कलर, म्हणजे जास्त डार्क बॅकग्राऊंड आपल्याला यूज करायचं नाही, तर मी एक येल्लो कलर यूज करून दाखवते आणि याच्याहीपेक्षा वेगवेगळे ऑप्शन्स जे असतील तर ते पण मी तुम्हाला यूज करून दाखवते की कशाप्रकारे आपण वापरू शकतो, ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळे फोटोज किंवा ग्रेडियंट्स जे आहेत तर ते बॅकग्राऊंडला आपण वापरणार आहोत. तर ही जी कलर पॅलेट आहे ना, तर कलर पॅलेट बघा चेंज होते. आपल्याला जिथे हवी आहे, जो कलर आपल्याला हवा आहे तर तोच कलर आपण आपल्या डिझाईनमध्ये यूज करू शकतो. इकडे पण मी कलर पॅलेट यूज करते आणि बॅकग्राऊंडला चेंज करते कलर. ठीक आहे, अगदीच डार्क येलो कलर नको आहे, डिझाईन अगदी क्लासिक दिसली पाहिजे, त्यामुळे ती लाईट कलरमध्ये आपल्याला डिझाईन करायची आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा मी वेगवेगळे कलर्स वापरले, त्या कलरचे कोड पण तुम्हाला खाली येतात. ठीक आहे, ते कोड तुम्ही कॉपी करून सेम कलर दुसरीकडे तुम्ही ॲड करू शकता. ओके, त्याच्यानंतर मी काय करते, थोडंसं जो आपण ॲड केलेला आहे फोटो एका मुलीचा ॲडव्हर्टिजमेंटसाठी, तर तो थोडासा चेंज करण्याचा प्रयत्न करते. तर इकडे पोस्टर गर्लला मला काही फारसे इकडे हे येत नाही आहेत, डिटेल्स खाली येत नाही आहेत किंवा सजेशन्स येत नाही आहेत फोटोजचे. तर मी सुरुवातीला जो वापरला होता, ज्याच्यामध्ये मी ॲडव्हर्टायझिंग गर्लचा ऑप्शन वापरला आहे, तर तोच मी यूज करते याच्यामध्ये. आणि वेगवेगळे फोटोज मला काय मिळत आहेत का दुसरे अजून कोणते, कारण एकच फोटो मला आहे तोच मी क्लायंटला देणार आहे. जर क्लायंटला मला काय ऑप्शन्स द्यायचे असतील तर मी वेगळा फोटो पण तिथे यूज करू शकते. तर इकडे मला हा एक फोटो मिळाला आहे जो की थोडंसं प्रोफेशनल आहे आणि जो की अबॅकसच्या ॲडव्हर्टिजमेंटसाठी आपण नक्कीच यूज करू शकतो, कारण ही फ्रँचायझी आहे, अबॅकसची ॲडव्हर्टिजमेंट नाही आहे, ही फ्रँचायझी द्यायची आहे. ओके, तर बघा हा फोटो मी इथं सिलेक्ट करते, सेट करते. टेक्स्टच्या अकॉर्डिंगली फोटो पण सेट करायचा आहे किंवा नंतर तुम्ही टेक्स्ट पण ॲडजस्ट करू शकताय थोडीफार. तर इकडे मी एक फोटो सिलेक्ट केला. आता हे जे फोटोज असतात ना तर ते कॉपीराईट फ्री असतात, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा कॉपीराईट तुम्हाला येत नाही. कारण बघा जर तुम्ही गुगलचे फोटोज जर असे वापरले ना तर तुम्हाला कॉपीराईट येऊ शकतो. ज्याचे फोटो ते आहेत ना तर ती व्यक्ती तुमच्यावरती कॉपीराईटचा क्लेम करू शकते. बट हे फोटोज कॉपीराईट फ्री असतात, तुम्ही इझिली हे जे फोटोज असतील तर ते वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम येत नाही. कुठेही पोस्ट केली किंवा ही ॲडव्हर्टिजमेंट जरी तुम्ही बूस्ट केली, पेड ॲडव्हर्टिजमेंट थ्रू तुम्ही ॲडव्हर्टिजमेंट बूस्ट जरी केली तरी काहीच प्रॉब्लेम तुम्हाला येत नाही. हा जो कॉन्टेंट मिळतो फोटोजचा, व्हिडिओजचा, तर हा पूर्ण कॉपीराईट फ्री तुम्हाला अवेलेबल होतो. तुम्ही तुमच्या वेबसाईटवरती सुद्धा वापरू शकता. आता इकडे बघा माझा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे ना तर तो ओव्हरलॅप होतोय, जो की त्या जो पोस्टर आहे आपला तर त्याच्यावरती जातोय, तर तसं नको आहे मला. तर त्यामुळे थोडंसं मी कलर कॉम्बिनेशन चेंज करते. जी स्ट्रीप होती ना तर त्या स्ट्रीपचा कलर मी केला आहे व्हाईट आणि त्या स्ट्रीपला मी दिला आहे स्टाईल दिला आहे बॉर्डरचा, जो की आहे ब्लॅक कलरमध्ये एक बॉर्डरचा स्टाईल दिला आहे. कॉल नावचा ऑप्शन थोडासा छोटा करून बरोबर सेंटरला सेट करायचा, झूम करायचा पार्ट आणि सेंटरलाच सेट करायचा, त्याला वरती किंवा खाली कुठेही चिकटवायचा नाही, अगदी सेंटरला म्हणजे सेंटरलाच त्याला पेस्ट करायचं. आणि मग त्याच्या अकॉर्डिंगली मी जी टेक्स्ट होती माझी तर त्याची साईज जी होती तर ती थोडीशी मी काय केली, स्मॉल साईजमध्ये कन्वर्ट केलेली आहे. ओके, त्याच्यानंतर मी वेगवेगळे ऑप्शन्स जसे की ग्रेडियंटचा एक ऑप्शन मिळतो आपल्याला या ॲपमध्ये. तर ग्रेडियंट म्हणजे दोन एकापेक्षा जास्त कलर्स, मग 2 3 4 5 किती कलर्सचं कॉम्बिनेशन तुम्ही ॲड करू शकताय. किंवा सिम्पली जर तुम्हाला ग्रेडियंट्स नसेल ना कळत तर सिम्पली तुम्ही जो कलर तुम्हाला हवा आहे तर त्या कलरचा बॅकग्राऊंड सर्च करायचा. फॉर एक्झाम्पल येल्लो कलरचा बॅकग्राऊंड जो आहे तर तो मी सर्च करते, तर तो मला इथे अवेलेबल झाला. तर वेगवेगळ्या बॅकग्राऊंड्स ॲड करायचे आणि जे काय 4-5 फोटोज तुम्ही बनवलेले आहेत तर ते डाउनलोड करायचे आणि क्लायंटला तुमच्या शेअर करायचे. नक्कीच तुमची अलाइनमेंट, तुमचं कलर कॉम्बिनेशन, तुमचे फोटोज, ग्राफिक्स जे तुम्ही वापरले तर ते छान असतील तर नक्कीच तुमची डिझाईन जी आहे तर ती क्लायंटला आवडणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही फोनवरती इझिली 10 ते 15 मिनिटात अशा टाईपचे पोस्टर्स जे असतील तर ते डिझाईन करू शकताय. तर हा पोस्टर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंटमध्ये येस म्हणून टाईप करा आणि अशाच टाईपचे व्हिडिओजसुद्धा तुम्हाला हवे असतील तरीसुद्धा कमेंटमध्ये येस म्हणून टाईप करा. तर ग्राफिक डिझायनिंगची नेक्स्ट बॅच जी आहे तर ती 21 एप्रिलला चालू होते, ज्याच्यामध्ये तुम्ही अशा टाईपचे पोस्टर्स डिझाईन करू शकताय, शिकू शकताय. तर हा जो कोर्स आपण डिझाईन केलेला आहे तर तो स्पेशली मोबाईल ग्राफिक्स आहे. तुम्ही इझिली फोनवरून पण करू शकता किंवा कम्प्युटर लॅपटॉप जर तुमच्याकडे असेल तर कम्प्युटर लॅपटॉपवरून करू शकता. अगदी बेसिक टू ॲडव्हान्स सगळ्या गोष्टी कव्हर होतात. डिझायनिंगच्या कॉन्सेप्ट्स काय असतात, ग्राफिक्स एलिमेंट्स जे काय काय मी दाखवलं तर ते अगदी बेसिक टू ॲडव्हान्स तुम्ही डिझायनिंगची प्रॅक्टिस जी आहे तर ती चालू करू शकताय. आणि इझिली जसं मी आता तुम्हाला दाखवलं एका क्लायंटसाठी मी डिझाईन्स बनवले तर त्याच पद्धतीने तुम्ही घरातूनच तुमचं फ्लेक्झिबल प्लेसवरून, फ्लेक्झिबल टाईमवरून कोणत्याही क्लायंटसाठी कोणत्याही प्रकारची डिझाईन जी आहे तर ते डिझाईन करून पाठवू शकताय आणि स्वतःसाठी एक छान असा इन्कम जो आहे तर तो जनरेट करू शकता. तर कोर्स झाल्यानंतर लगेचच तुम्हाला एक फ्री वेबिनार आपण देतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला कोर्स झाल्यानंतर आपण कशा पद्धतीने काम करणार आहोत, हे जे क्लायंट्स असतात किंवा हे जे लीड्स असतात तर ते आपल्याला कशा प्रकारे मिळणार आहे तर ते अगदी डिटेलमध्ये सांगितलं जाते. मार्केटिंग कसं करायचं स्वतःचं ॲज अ ग्राफिक डिझायनर ते सगळं तुम्हाला डिटेलमध्ये शिकवलं जातं आहे. तर कोर्ससाठी ॲडमिशन्स ओपन आहे. रजिस्ट्रेशनसाठी जो दिलेला नंबर आहे तर त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमची सीट जी आहे तर ती बुक करा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.